हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, निघालोय आता तुमचं दाजीन मी कुठं दवाखान्यात. आणि रात्री अपूर्वाला 2 वाजता अपूर्वा गेली, त्याच्यामुळं 2 वाजेपर्यंत जागा असल्यामुळं हो का मला आज पहाटच जायचं होतं, लांब जायचं आहे ना दवाखान्यात, त्याच्यामुळं उशीर झाला. तुमचं दाजी गेल्यात हवा चेक कराय गाडीची. काय चाललोय आता दवाखान्यात. पिया, दुसरी चप्पल कुठं आहे ग ती? पिऊ, पिया, ती दुसरी चप्पल कुठं आहे? ही तर चप्पल हिचा अंगठा तुटला, कुणी तोडला काय नो बाया. चप्पल सुद्धा नाही ठेवत पुरी मला घालायला बाई. अय, झालं का दादाची आई? तिला बी यायचंय ना दवाखान्यात. ती जायची अलीकडं, आम्ही जायचोय पुढं. दादाच्या आईला बी यायचंय दवाखान्यात, तिच्या डोळ्याच्या तपासणी काय करायची. माझं तर झाले आवरून सगळी तयारी, बॅग फेक घेतली. तुमच्या दाजींची वाट बघते आता. दाजी गेल्यात हवा चेक करायला, परत माझ्या वजनाने हवा बसायची खाली. बघा. पिओ, दुसरी चप्पल बघ ना कुठं आहे ती. कुठं ठेवता ग तुम्ही चप्पल? मला चप्पल सुद्धा नाही दोडा घालायला. आ, एक चप्पल सुद्धा वाट्याला नाही माझ्या. काय खरं नाही बाबा. भिजली का? कुठं ठेवत्यात कान्या कोपऱ्यात? आणि मग तिकडं कोण ठेवतं चप्पल? ती घावत पण नाही मला चप्पल. गबस राहू दे. काय म्हणली? हा, बडबड नको करू. निदान पायाला खेटर तरी नीटनाटकी नको तर वय.
सुटेर फिटर घेतलं का अंगात घाला?
नाही बा.
आणि गार ही उशीर फिशीर झाल्यावर.
काय उशीर होते. नुसतं तपासायचं, मग काय म्हणतात काय नाही. मग पुढच्या हप्त्यात आज 8 दिवस बोल. तुम्ही चालवलं का?
मग.
तुम्हाला लांब जायचंय पुण्याला.
हम्म. आम्हाला लांब जायचं.
हं?
आम्हाला लांब जायचंय ना पुढं.
हम्म.
कवाशी घेतोय पिलीचा पप्पा कोणास.
9:15 वाजले की कवा जायचीच. आई म्हणजे 6:30ला शिकून निघायची आम्हाला.
आले. कशी होती हवा?
आवाज नव्हती येत.
नव्हती मग व?
10 हवा होती माझ.
होय. मग माझ्या वजनाने तर पारच पाचच झाले असते.
आवरत घेत नाही ना गाडी मग तशी.
असं ना.
काय?
पिलू लक्ष राहू द्या इकडे बी.
पिया स्वेटर आणते तो तिथं ठेवल्या ते मी दिसायला.
भाकरी घेतली?
नाही बाया, भाकरीन फिकरी एवढ्या लवकर कोण
घ्यायच्या ना ग. मी घेतली बाई, मग तिथं खायला सांगितले तर.
ठेव त्याच्यात. खाया सांगितलं की दवाखान्यात चालू करायच्या खायला भाकरी.
हा.
खाया सांगितलं की चालू करायच्या. ताट बी घे की, म्हणजे <laughs> काला चुरून खायचा.
नाही बाबा. किलो एखादी बाटली दे ना येऊस तर.
चला. बसतील का स्वेटर ह्याच्यात?
बसतात ना. काय फोन काय चालेल चालेल जा.
येऊस तर लक्ष राहू द्या. तिथल्याच्या आधी आणते.
रात्री 2 वाजता आपीला वाट लावली आणि मग झोपली मी.
1:30 वाजता, 1 वाजता, 1 वाजता.
1:45 वाजल्या, दीड दीड 1:45, 1:45 वाजलेले.
किती याला पूर्ण काय राहिलं नाही ना घ्यायचं?
काय काय राहिलंय घ्याय?
चला बस.
बसा बसा, चला बसा बसा.
बसा बसा.
बसू का?
हम्म.
एक तर माझ्या वजनाने कसं आहे, तिथं पुढंच घ्यायची किंवा बसायला. चला भाऊ बहिणींना, निघालं हो का तुमचं दाजी मला घेऊन. दाजीने चमेलीचं तेल लावलंय काय डोक्याला? चमेलीचं तेल. चला भाऊ बहिणींना, अजून बऱ्याच लांब जायचंय बर का. तुमचं दाजी तर वैतागलं गाडी चालू चालू. होय.
हा.
दाजी तर वैतागलं गाडी चालू चालू.
काय बात काय बरं?
मोठा हायवे रोड आहे ना, दाखवते तुम्हाला. राहुरीला जायचंय, राहुरी. काय तर आम्ही आहे ना अहमदनगरच्या पुढं निघालोय. आता 10-12 किलोमीटर आलो का अहमदनगरच्या पुढं आपण?
हा.
अहमदनगरच्या पुढं 10-12 किलोमीटर आलो का आपण?
हा.
किती वेळ लागतोय काय ना जायला?
तास भरला ना अजून तास.
संध्याकाळी परत आहे ना अजून उशीर व्हायचा यायला. थोडा उशीर झाला घरून निघायला. 7 वाजल्यात त्याला आहे ना.
हा.
6 वाजता नियोजन होतं, पण एक तास लेट झाला ना.
मोटर नीट करायला आली इकडं.
असं ना.
काय इथून आतमध्ये वळायला.
पाण्याची मोटर आपली ज्यावेळेस ही जातं तेव्हा तिथे दाजी घेऊन आला. एवढ्या लांब. पुढचं लोकेशन दाखवते जरा. आता मी नाही जास्त बाहेर फिरत बरं का, तुम्हाला सांगते. आता उगं दवाखान्यात यायचं होतं म्हणून बाहेर, नाही तर मला आहे ना इंटरेस्टच नाही बाहेर फिरण्यात भाव. मी बाहेर फिरत नाही उगा. आता ही दुखण्यामुळं आहे ना मला हिंडावं लागतंय बाहेर.